म्हणी या घटकावर आधारित प्रश्नमंजुषा. प्रश्न, रिकाम्या जागी योग्य पर्याय वापरून म्हणी पूर्ण करा. एक, काखेत कळसा रिकामी जागा वळसा. पर्याय एक नगराला, पर्याय दोन देशाला, पर्याय तीन गावाला, पर्याय चार जगाला. बरोबर उत्तर आहे गावाला. दोन, लेकी बोले रिकामी जागा लागे. पर्याय एक सासू, पर्याय दोन सुने, पर्याय तीन वहिने, पर्याय चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे सुने. तीन, अटला हरी रिकामी जागा रिकामी जागा पाय धरी. पर्याय एक गाईचे, पर्याय दोन सिंहाचे, पर्याय तीन माणसाचे, पर्याय चार गाढवाचे. बरोबर उत्तर आहे गाढवाचे. चार, हलवायाच्या घरावर रिकामी जागा. पर्याय एक समीपत्र, पर्याय दोन तुळशीपत्र, पर्याय तीन आम्रपत्र, पर्याय चार बेलपत्र. बरोबर उत्तर आहे तुळशीपत्र. पाच, साखरेचे खाणार त्याला रिकामी जागा देणार. पर्याय एक देव, पर्याय दोन हलवाई, पर्याय तीन माणसे, पर्याय चार निसर्ग. बरोबर उत्तर आहे देव. सहा, भीक नको पण रिकामी जागा आवर. पर्याय एक गाढव, पर्याय दोन मांजर, पर्याय तीन हत्ती, पर्याय चार कुत्रा. बरोबर उत्तर आहे कुत्रा. सात, न करताचा वार रिकामी जागा. पर्याय एक मंगळवार, पर्याय दोन सोमवार, पर्याय तीन शनिवार, पर्याय चार रविवार. बरोबर उत्तर आहे शनिवार. आठ, आवळा देऊन रिकामी जागा काढणे. पर्याय एक कोहळा, पर्याय दोन कांदा, पर्याय तीन वांगा, पर्याय चार दोडका. बरोबर उत्तर आहे कोहळा. नऊ, गाढवाला रिकामी जागा चव काय? पर्याय एक साखरेची, पर्याय दोन अद्रकची, पर्याय तीन आंब्याची, पर्याय चार गुळाची.
बरोबर उत्तर आहे गुळाची. दहा, मुलाचे पाय रिकामी जागा दिसतात. पर्याय एक आरशात, पर्याय दोन पाण्यात, पर्याय तीन पाळण्यात, पर्याय चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पाळण्यात. अकरा, नव्याचे रिकामी जागा दिवस. पर्याय एक सात, पर्याय दोन पाच, पर्याय तीन आठ, पर्याय चार नऊ. बरोबर उत्तर आहे नऊ.